बातमी लाडक्या बहिणींसाठी आनंदाची अशी आहे. लाडकींना जानेवारीचा हप्ता हा येत्या
लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची अपडेट आलेली आहे. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे. म्हणूनच बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा बहिणींनो, तुम्हाला आत्ताच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे आणि आता तीन हजार रुपयांची मोठी अपडेट समोर आलेली आहे आणि ही माहिती गिरीश महाजन यांनी दिलेली आहे. ladki bahin योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार असल्याची माहिती मंत्री गिरीश महाजन यांनी दिलेली आहे. बघा, त्यांनी ट्विट करत काय माहिती दिलेली आहे. त्यांनी आपल्या सोशल मीडियावर पोस्ट केलेलं आहे, देवाभाऊंकडून लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीचे मोठे गिफ्ट मिळणार आहे. म्हणजे चौदा जानेवारीपूर्वी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डिसेंबर व जानेवारी महिन्याचे तीन हजार रुपये जमा होणार आहेत असं त्यांनी म्हटलंय. आणि पुढच्या चार दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यावरती कधीही पैसे येऊ शकतात. तर हे पैसे कोणते असणार आहे? डिसेंबरचा हप्ता व जानेवारीचा हप्ता या दोन महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये असे तुमच्या बँक खात्यावरती येणार आहेत. बघा, सर्वच याद्या सरकारने आता जाहीर करून टाकलेल्या आहेत. पैसे वाटपाचा निर्णय राज्य सरकारने केलेला आहे. तर मुख्यमंत्र्यांनी पैसे वाटपाच्या यादीतील जिल्ह्यांची यादी सुद्धा देण्यात आलेली आहे. तर या जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमचा सुद्धा जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला सर्वात आधी हे पैसे जमा होणार आहेत. मग आता कोणते ते पंधरा जिल्हे आहेत की त्यामध्ये सरकार सर्वात आधी पैसे वाटप करणार आहे, ती पण माहिती तुम्हाला देते, जेणेकरून तुम्हाला समजेल की तुमच्या पण बँक खात्यामध्ये पैसे येतात का. तर पहिल्या क्रमांकाचा जो जिल्हा आहे तो म्हणजे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातील बहिणी म्हणत होत्या की पैसे कधी येणार, तर बहिणींनो तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता भेटलेला आहे आणि आता डिसेंबर जानेवारीचा भेटणार आहे. आता लातूर जिल्ह्यामध्ये पन्नास साठ महिला नाही तर एक लाख महिलांच्या बँक खात्यावरती हे लाडकी बहीण योजनेचे पैसे जात असतात. तर आता या सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हे टोटल पैसे जमा होऊन जातील. पैसे वाटपाच्या यादीतील पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्याचं पण नाव यादीत घेतलेलं असून या जिल्ह्यात पण लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता जमा होणार आहे.
बहिणींनो, जर तुम्हाला नोव्हेंबरचा पण हप्ता आलेला नसेल तर सरकारने आता टोटल तुम्हाला चार हजार पाचशे रुपयांचा हप्ता वाटप करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर सर्वच्या सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हे चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की लाडक्या बहिणींनो, काळजी करू नका, आम्ही तुमच्यासाठी आता मोठा निर्णय घेतलाय. सरकारला माहीत होतं की नोव्हेंबरचा हप्ता उशिरा मिळत असल्याने तुम्ही नाराज झाल्या होत्या, पण आता नाराज राहू नका. याकरिता सरकारने आता डिसेंबर आणि जानेवारीचा पण हप्ता लगेचच देण्याचं ठरवलंय. या दोन्ही हप्त्याचे एकत्रित तीन हजार रुपये देण्याचा मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आता कोणत्याही क्षणी तुमच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा होतील. त्यामुळे बहिणींनो, कसलीच काळजी व चिंता करू नका, तुमच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन अपडेट तुम्हाला रोज.